नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला मटन खिमा कसं बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे. हे पहा, इथं मी अर्धा किलो मटणाचा खिमा घेतला आहे. त्याच्यावर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. एक चमचा भरून हळद टाकून घेतली. हळद आणि मीठ ह्याला छान चोळून घ्यायचे. वरून मी एक चमचा सुहानाचा गरम मसाला टाकून घेतला आहे. इथं गॅसवर मी कुकर गरम करायला ठेवून त्याच्यात मी दीड पळी तेल टाकून घेतले. तेल छान गरम झाले की एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला होता तो टाकून घेतला आहे. कांदा छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा छान तळला गेला आहे. आता मी हा मटणाचा खिमा त्याच्यात टाकून घेते. चांगला असा हा मिक्स करून घ्यायचा. याच्यात लगेच पाणी ओतायचं नाही, त्यासाठी कुकरवर एक भांडं ठेवून घ्यायचं आणि त्या भांड्यात गरम होण्याकरता पाणी ओतून घ्यायचं आणि एक सात ते आठ मिनिट तेलावरच हा खिमा छान वाफवून घ्यायचा आहे. हे पहा, त्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. चांगलं हलवून गरम झालेलं पाणी त्याच्यात ओतून घ्यायचं आहे आणि कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या याच्या करून घ्यायच्यात. खिमा शिजतोय तोपर्यंत मी इकडं भाजीच्या वाटणाची तयारी करून घेते. वाटण बनवण्यासाठी मी अर्धी वाटी वाळलेलं खोबरं बारीक चिरून घेतलं आहे. थोडीशी कोथिंबीर, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलं आहे आणि ह्याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. खिम्याला फोडणी देण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि कढईत मी दोन पळ्या तेल टाकून घेतले. खिमा पण छान शिजला गेला. इथं मी मुलांसाठी थोडासा मिठाचा खिमा बाजूला काढून ठेवला आहे. हे पहा, इथं हे मी कोरडंच वाटण तयार करून घेतलं. ह्याच्यात पाणी वगैरे काही घातलेलं नाही. आणि फोडणीसाठी मी घरचा काळा मसाला, लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि सुहानाचा गरम मसाला घेतला आहे. तेल चांगलं गरम झाले, त्याच्यात दोन तीन तमालपत्र टाकून घ्यायचे आणि तयार करून घेतलेलं लसूण खोबऱ्याचं वाटण टाकून घ्यायचे. चांगलं हे वाटण तेलावर परतून घ्यायचे आणि नंतर घेतलेले मसाले टाकून घ्यायचे. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं. चांगले हे मसाले तेलावर परतून घ्यायचे. मसाले छान परतले गेलेत आणि त्याला कडेने तेल पण सुटायला लागले. लगेच शिजलेला खिमा याच्यात ओतून घ्यायचा आहे. ही खिम्याची भाजी जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशी अगदी मध्यम कन्सिस्टन्सीवर ठेवायची आहे.
वरून अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कारण खिमा शिजताना पण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे बघूनच मिठाचा वापर करायचा. पाच मिनिट बारीक गॅसवर खिमा छान शिजवून घ्यायचा आहे. वरून चिरलेली कोथिंबीर टाकायची. हे पहा, छान असा आपला हा मटन खिमा तयार झालेला आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी ही खिमा भाजी बनवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.